नमस्कार श्रोते हो, आपलं स्वागत आहे आध्यात्मिक रहस्य 360 डिग्री या युट्यूब चॅनलवरती. तर श्रोते हो, तुम्ही कधी विचार केला आहे का, दारूची दुकाने, जुगाराचे अड्डे, सोन्याची दुकाने व वेश्यालये यातच कलियुगाचा वास असतो, हे तुम्हाला माहित आहे का? तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे का? मग एक कथा ऐका. द्वापार युगाच्या शेवटी श्रीकृष्णांचा अंत झाला, त्यावेळी कलीने जन्म घेतला. आता कली आला या भीतीने पृथ्वी हवालदिल झाली आणि बघता बघता कलीने भयानक असे अकराळ विक्राळ रूप धारण केले आणि संपूर्ण पृथ्वी कब्जा करण्यासाठी तिच्या मागे धावू लागला. ते पाहून पृथ्वीने गोमातेचे रूप धारण केले आणि ती पळत ब्रह्मदेवाच्याकडे गेली. ब्रह्मदेवासमोर आपले गाऱ्हाणे मांडले. त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाले, चार युगे एकानंतर एक येत असतात, त्यामुळे आता द्वापार युग संपले आहे आणि आता kaliyug हे येणारच आहे, ते अटळ आहे आणि त्यानंतर सत्ययुग पण येईलच. त्यामुळे मी त्यामध्ये काहीही करू शकत नाही. ज्या त्या युगाच्या काळामध्ये जे ते युग बलवान असणारच, हे तर सृष्टीचे चक्र आहे, त्यात मला काहीच करता येणार नाही, त्यामुळे मी तुझे रक्षण करू शकत नाही, त्यामुळे तू माझ्याकडून काहीही अपेक्षा करू नकोस. हे ऐकल्यानंतर पृथ्वी ब्रह्मदेवापासून थेट शिवशंकरांच्याकडे गेली. त्यावेळी शिवशंकरांनी पण तेच सांगितले. शिवशंकर म्हणाले, सृष्टीमध्ये एक प्राणी दुसऱ्या प्राण्याला खात असतो, पण असे केल्याने कोणत्याही प्राण्याची जात नामशेष होऊ शकत नाही. पण या कलियुगामध्ये त्या प्राण्याच्या जातीला नाहीशी करण्याचे काम माणूस करेल. या सत्ययुगातील हिरवीगार सृष्टी निसर्ग या कलियुगाच्या शेवटी ओसाड विरान खंडर होईल. कलियुगामध्ये माणूस त्याचे घर याहून तिसरे काहीही दिसणार नाही. पृथ्वीवरती पाय ठेवायला पण जागा उरणार नाही, इतकी माणसांची संख्या वाढेल आणि शेवटी पृथ्वीचा नाश होऊन प्रलय होईल. आणि हे प्रलयाचे काम तर माझे आहे, त्यामुळे मला मदत करणाऱ्या कलियुगाचा मी कसा नाश करू? त्यामुळे मी तुला काहीही मदत करू शकत नाही. असं ऐकल्यानंतर पृथ्वी शिवशंकरापासून थेट भगवान श्री विष्णूंच्याकडे गेली. श्री विष्णूंनीही तेच सांगितले, हे तर सृष्टीचक्र आहे, यामध्ये मी काहीही करू शकत नाही, त्यामुळे तू या सृष्टीचक्राचा भाग बनून राहा. हे असे श्री विष्णूंच्याकडून ऐकल्यानंतर ते गोमातेचे रूप धारण केलेली पृथ्वी हताश झाली आणि रडू लागली. त्यावेळी श्री विष्णू म्हणाले, अजून एक उपाय आहे. त्यावेळी गोमाता त्यांच्याकडे मोठ्या आशेने बघू लागली. तिला वाटले भगवान विष्णू आता नवीन अवतार घेतील. पण श्री विष्णू म्हणाले, तू पांडवांचा नातू परीक्षित सध्या जिथे राज्य करीत आहे तेथे जा, तोच तुझे रक्षण करेल. आणि ज्या आशेने तू माझ्याकडे बघत आहेस की मी अवतार घेईन म्हणून, तर तो अवतार आता लगेच होणार नाही. तर मी या कलियुगाच्या शेवटी प्रलयाच्या वेळी kalki avatar घेईन आणि तो अवतार एक व्यक्ती म्हणून नाही तर एक समूह म्हणून घेईन. त्यामुळे तू आता तरी येथून जा आणि राजा परीक्षित यांच्याकडे आश्रय घे. त्यावेळी गोमाता धावत राजा परीक्षिताकडे गेली. त्यावेळी तिच्या मागे कली येतच होता.
ती गोमाता परीक्षित राजाच्या समोर टोह फोडून रडू लागली आणि राजा मला वाचव अशी हाक देऊ लागली. तेव्हा राजा परीक्षित धनुष्यबाण घेऊन पुढे आला. पण धर्माने सांगितले की कली हा युगाचा अधिष्ठाता असल्याने कलीला पूर्ण नष्ट करता येणार नाही, त्याला आता काही ठिकाणी राहू द्यावे लागेल. kaliyug आता परीक्षिताला म्हणाले, तू या गायीला म्हणजेच पृथ्वीला माझ्या हवाले कर, आता माझा त्याच्यावर पूर्ण हक्क आहे. त्यावेळी परीक्षित राजा कलीसंगे युद्धाला तयार झाला आणि तो कलीला म्हणाला, ही गायी मला शरण आली आहे, त्यामुळे याचा ताबा तुला मी देणार नाही. त्यामुळे कलियुगाने विचार केला की आता युद्धाने काम होणार नाही, तेव्हा युक्तीनेच काहीतरी केले पाहिजे. आणि kaliyug राजा परीक्षिताला शरण गेले आणि म्हणाले, ती गायी जशी तुला शरण गेली आहे तसेच मीही तुला शरण आलो आहे. आता तू माझे पोषण आणि संरक्षण केले पाहिजेस. त्यामुळे आता माझ्या पोषणाची व राहण्याची व्यवस्था तू कर, म्हणजे मी या गायीला सोडून देतो. तेव्हा राजा परीक्षित कलीला म्हणाला, तू या गायीशिवाय दुसरे काही पण माग. त्यावेळी kaliyug त्याला म्हणाले, मला तुझ्या भंडारगृहामध्ये ठेव, म्हणजे मला भोजन पण मिळेल आणि राहण्याची सोय पण होईल आणि त्यामुळे गायीचा प्रश्नही राहणार नाही. पण परीक्षित राजाच्या मनामध्ये शंका आली, या कलीला जर भंडारगृहामध्ये ठेवले तर तो अन्नामधून प्रजेमध्ये मिसळेल आणि राज्याची वाट लावेल. तेव्हा राजा परीक्षित म्हणाला, भंडारगृहामध्ये जागा नाही, तेव्हा तुला मी मदिरालय आणि वेश्यालयामध्ये जागा देतो, तिथे तू राहा. kaliyug त्याला कबूल झाले, पण तिथे जास्त लोक जात नसत, कारण द्वापारयुगाची चांगुलपणाची छाया अजूनही होती. त्या काळामध्ये नुकतेच द्वापारयुग संपले होते, पण त्याचा प्रभाव अजूनही होता. दारूमुळे यादवांचा संहार झालेला हे लोक विसरलेले नव्हते. त्यामुळे त्या मदिरालयामध्ये आणि वेश्यालयामध्ये जास्त माणसं जात नव्हती. त्यामुळे काही दिवसांनी kaliyug पुन्हा राजा परीक्षितेकडे गेला आणि त्याला म्हणाला, इथे राहून माझे पोट तर भरत नाही, मला आणखी काही जागा दे. तेव्हा राजा परीक्षित म्हणाला, तुला अजून कोणती जागा देऊ? त्यावेळी कली म्हणाला, मला सोन्या चांदीच्या वस्तूमध्ये जागा दे. तेव्हा राजा परीक्षिताने विचार केला की सोन्या चांदीशी फक्त श्रीमंतांचा संबंध येतो, तर सर्वसाधारण प्रजेचा संबंध येत नाही. म्हणून राजा परीक्षित यांनी त्याचे म्हणणे कबूल केले आणि त्यावेळी कलियुगाने सोन्या चांदीमध्ये प्रवेश केला. त्यामुळे राजमुकुट, राज अलंकार आणि राजसिंहासनामध्ये त्याने आपले स्थान बसवले. राजमुकुट, राजदंड व राजसिंहासनामार्फत कलीने राजा परीक्षित मध्येच प्रवेश केला. आता मात्र राजा परीक्षिताचीच बुद्धी फिरली. राजा परीक्षित प्रजेवरती हुकूम गाजवू लागला. न्यायाऐवजी अन्याय होऊ लागले. प्रजेच्या हिताची कामे होईनात. जुलूम, जबरदस्ती, अवाढव्य कर यात प्रजा पार गुरफटून गेली. आणि एका दिवशी एका ध्यानस्थ तपऋषीच्या गळ्यामध्ये साप घालण्याची दुर्बुद्धी राजा परीक्षिताला आली आणि त्याने त्या ध्यानस्थ ऋषीच्या गळ्यामध्ये मेलेला साप टाकला. त्या ऋषीच्या आश्रमातून दूर केलेला शिष्य आश्रमात ज्यावेळी परत आला तेव्हा आपल्या गुरुच्या गळ्यामध्ये मेलेला साप बघून त्याच्या संतापाचा पारा चढला. त्याने तिथे श्राप दिला की माझ्या गुरूंची अशी कोणी थट्टा केली आहे तो 7 दिवसाच्या आत साप चावून मरेल. त्या श्रापाच्या प्रभावामुळे 7 दिवसामध्ये परीक्षित राजा तक्षकाच्या दंशाने मरण पावला आणि त्याच वेळी कलियुगाला सर्व रान मोकळे झाले. त्यानंतर सर्व दारूची दुकाने, वेश्यागृह भरभरून चालू लागली. तसतसं अनेक रोग पसरू लागले. ठिकठिकाणी जुगार खेळले जाऊ लागले. कट कारस्थानी होऊ लागल्या. गुंडांचे राज्य चालू झाले आणि अशा ठिकाणी श्रीमंत लोके जाऊ लागली, पण ती परत रोगी, भिकारी, व्यसनी बनून परतू लागली आणि मृत्यूला प्राप्त होऊ लागली. घरेदारे, कुटुंबे उद्ध्वस्त होऊ लागली आणि बघता बघता कलीने संपूर्ण पृथ्वीवर आपले साम्राज्य तयार केले. त्यामुळे तर म्हणतात ना, कलियुगाचा प्रभाव सोने, मदिरालय आणि वेश्यालय या 3 ठिकाणी जास्त आहे. आता या कलियुगाचा अंत म्हणजेच या पृथ्वीवरती माणूस सर्व पशुपक्ष्यांची जात नष्ट करून फक्त स्वतः राहील आणि या माणसांची संख्या इतकी वाढेल की माणसाला या पृथ्वीवरती पाय ठेवण्यासही जागा राहणार नाही. माणूस माणसाला खायला लागेल आणि त्यावेळी असे म्हणतात की माणसाची उंची फक्त 1 ते 1.5 फूट राहील आणि त्यावेळी भगवान श्री विष्णू समूहाच्या रूपामध्ये kalki avatar घेतील आणि कलीवरती विजय मिळवतील. त्यावेळी भगवान शंकर पृथ्वीवरती प्रलय घडवून आणतील. त्यावेळी सर्व मानव आणि सृष्टी नष्ट होईल. त्यावेळी श्री विष्णूंनी घेतलेल्या कल्की समूहातील अवतार हा जे लोक आध्यात्मिक धार्मिक असतील त्यांचेच रक्षण करतील आणि पुन्हा नवीन युगाची म्हणजे सतयुगाची सुरुवात होईल. तर आजची ही कथा आपल्यास आवडली असल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन आध्यात्मिक रहस्य जाणण्यासाठी आपले आध्यात्मिक रहस्य 360 डिग्री हे यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत ओम श्री नवनाथाय नमः.